पसायदान हे अशा एका टीका ग्रंथाचं एक अंग आहे, ते ओघात व्यक्त झालेलं आहे. पण ग्रंथाचं अंग होऊनही ग्रंथापेक्षा विलक्षणत्व ज्या विचारांना प्राप्त व्हावं ते भाग्य पसायदानाच्या वाट्याला आलंय. अशा दोनच गोष्टी आहेत आपल्याकडे. ग्रंथाचं अंग असूनही ग्रंथापेक्षा वैलक्षण्य ज्यांना प्राप्त झालं ती आहे एक भगवद्गीता, जे महाभारताचं एक अंग आहे पण महाभारतापेक्षा वैलक्षण्य प्राप्त झालेलं आहे. आणि दुसरं आहे पसायदान, जे गीतेचं भग ज्ञानेश्वरीचं एक अंग आहे तरी ज्ञानेश्वरीपेक्षा वैलक्षण्य त्याला प्राप्त झालंय. ज्याला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही त्यांनी पसायदान म्हणावं. ज्याला ज्ञान वाचता येत नाही म्हणजे वाचायची सवड नाही, हे अडचणीचंही जास्त, सवड नाही, मग काय करा, आपण नेहमी सांगतो ना ते सगळी सगळं महाभारत ज्याला वाचता येत नाही त्याने भीष्म पर्व वाचावं. ज्याला भीष्म पर्वही वाचायला सवड नाही त्याने गीता वाचावी. सगळी गीता ज्याला वाचायची सवड नाही त्याने अठरावा अध्याय वाचावा. हा अठरावा अध्याय नोहे, एका अध्यायी गीताची आहे, जै वासरूची गाय दुहे वेळू कायसा. ज्ञानोबारायांनी अठराव्या अध्यायात बोलून दाखवलं हे सगळं. अठरावा अध्याय म्हणजे एका अध्यायी गीता आहे. मग अठरावा अध्यायही ज्याला वाचायची सवड नाही त्यांनी एक श्लोक वाचावा. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो, म्हणजे संपूर्ण सव्वा लाख श्लोकाचं महाभारत एका श्लोकामध्ये समाविष्ट झालं.